सस्नेह निमंत्रण, जनसेवा जनकल्याणम या ब्रीद वाक्याप्रमाणे कळवण तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून आपल्या कळवण सुरगाणा मतदारसंघाचे कर्तव्यनिष्ठ आमदार श्री नितीनभाऊ पवार यांच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 4 वाजता संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. ठिकाण श्री पेट्रोल पंप, मानूर, तालुका कळवण, नाशिक. आपले विनीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कळवण तालुका आमदार श्री नितीनभाऊ पवार, सर्वपक्षीय मित्रमंडळ कळवण तालुका, वृत्त संकलन विभाग, गिरणा वार्ता न्यूज ब्युरो, कळवण.